नमस्कार, मी deepak kolsule. संध्याकाळचे 7 वाजता आहेत. maharashtra deshamadhye आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा घेऊया सविस्तर आढावा. तारीख ठरली आहे 5 जुलै, सकाळी 10 वाजता, ठिकाण NACC dome, Worli, Mumbai. एक दोन नव्हे तर तब्बल 19 वर्षांनी uddhav thackeray आणि raj thackeray एका मंचावर दिसणार आहेत. निमित्त आहे विजयी मेळाव्याचं. पहिलीपासून हिंदी शिकवण्याबाबतचे दोन्ही GR राज्य सरकारनं मागे घेतले. ठाकरे बंधूंच्या आक्रमक पवित्र्यानंतर सरकारनं हे GR मागे घेतल्याचा दावा करून दोन्ही ठाकरे म्हणजेच ठाकरेंची shiv sena आणि मनसेनं 5 जुलैला विजयी मेळाव्याचं आयोजन केलं. दरम्यान मराठी जनांनी सरकारला नमवलं, आम्ही फक्त मेळाव्याचे आयोजक आहोत अशा आशयाचे पत्रक दोन्ही पक्षांनी संयुक्तरित्या प्रसिद्ध केलंय. विशेष म्हणजे raj thackeray आणि uddhav thackeray यांचं आमंत्रित म्हणून या पत्रकावर नाव छापण्यात आलेलं आहे. raj thackeray आणि उद्धव ठाकरेंच्या एकत्रित पत्रकात काय नेमका मुद्दा आहे पाहूया. आवाज मराठीचा, मराठी मातांनो, भगिनींनो आणि बांधवांनो, सरकारला नमवला, सरकारला नमवलं का? तर हो नमवलं. कोणी नमवलं? तर ते तुम्ही मराठी जनांनी नमवलं. आम्ही फक्त तुमच्या वतीनं संघर्ष करत होतो, त्यामुळे हा आनंद साजरा करताना सुद्धा आम्ही फक्त या मेळाव्याचे आयोजक आहोत, बाकी जल्लोष तुम्ही करायचा आहे. वाजत गाजत या, जल्लोषात गुलाल उधळत या, आम्ही वाट बघतोय. आपले नम्र raj thackeray, uddhav thackeray.